नांदेडच्या लोहा तालुक्यातल्या माळाकोळी पोलीस ठाण्यामध्ये मनोज जरांगे विरोधात गुन्हा दाखल. परभणीतील मोर्चात धनंजय मुंडे आणि वंजारी समाजाबाबत आक्षेपार्ह वक्तव्य केल्याचा आरोप. दर आठवड्यात किमान तीन दिवस मुंबईत थांबा, लोकांच्या कामासाठी मंत्रालयात भेटा, उरलेल्या तीन दिवसात मतदारसंघातील कामांचे नियोजन करा, मुख्यमंत्री फडणवीसांच्या सर्व मंत्र्यांना सूचना. बहुमत मिळूनही पालकमंत्रीपदाचा तिढा सुटेना, बहुमत असूनही समन्वय नसल्यानं पालकमंत्री ठरत नाहीत, एकनाथ खडसे यांची प्रतिक्रिया. आगामी महापालिका निवडणुकीसाठी मनसे भाजपा युती चाचपणीच्या चर्चा लोकसभा आणि विधानसभेत शिंदेच्या नकार घंटेमुळे मनसेची युती होऊ शकली नाही, अशी माहिती. उपमुख्यमंत्री अजित पवार आज दिल्ली दौऱ्यावर, पक्षाच्या नेत्यांची दिल्लीत घेणार बैठक. दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं बैठकीत चर्चा होणार असल्याची माहिती. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची निशाणी वेगळी, शरद पवार इंडिया आघाडीमध्येच राहतील, जितेंद्र आव्हाड यांची शरद पवार अजितदादा एकत्र येण्यावर चर्चा. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची आजपासून दोन दिवस बैठक. बैठकीत पक्षांतर्गत विविध सेल्स आणि विभागाचा आढावा घेतला जाणार. मंत्री उदय सामंत यांची आज दिल्लीत केंद्रीय सांस्कृतिक मंत्री गजेंद्र शेखावत यांच्यासोबत बैठक. मराठीला अभिजात भाषेच्या दर्जाची अधिसूचना लवकर काढण्यासाठी बैठक. पुणे महापालिकेतील ठाकरे गटाच्या पाच माजी नगरसेवकांचा भाजपमध्ये प्रवेश. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश. लाडकी बहीण योजनेतून कुणालाही वगळलं जाणार नाही, पण निकष तपासण्याची गरज, चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्यांबाबत तपास होणार, योगेश कदम यांची प्रतिक्रिया.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या.